नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील भारतीय जनता पार्टीचे युवा महामंत्री सागर आहेर ए सी ओ यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन. घाटकोपर पूर्व भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या आहेरताई यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन. घाटकोपर पूर्व विधानसभा आमदार सेवाभावी आमदार पराग शाह या ठिकाणी उपस्थित. तसेच आमदार राम कदम हे देखील या ठिकाणी उपस्थित. तसेच माजी नगरसेवक नील सोमय्या हे देखील या ठिकाणी उपस्थित. माजी नगरसेवक प्रवीण छेडा हे देखील या ठिकाणी उपस्थित. भाजपच्या माजी नगरसेविका बिंदू त्रिवेदी या देखील उपस्थित. भाजपचे माजी नगरसेवक व भाजपचे प्रवक्ते भालचंद्र शिरसाट हे देखील या ठिकाणी उपस्थित. तसेच विकास कामत हे देखील या ठिकाणी उपस्थित. धर्मेश गिरी सर्व मंडल अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष उपस्थित.
नमस्कार, मी योगिता चव्हाण. आज आपण आलेलो आहोत आपले सामाजिक राजकीय कार्यकर्ते ताई आपल्या वैजयंती ताई आहेर, तर त्यांच्या घरी आपण बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर यांनी आपल्याला म्हणजे ह्या राजकारणी जे घडून गेलेले आहेत त्याच्यामध्ये घडवण्यामागे या ताईंचा फार मोठा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे त्यांना एक नाव मिळालं, एक दिशा मिळाली. तर मला ताईंना हे विचारायला आवडेल की तुमचा जो त्यांच्याबरोबरचा जो संपर्क होता किंवा आता गणपती बाप्पा तर तुमच्या घरी आगमन झालेलंच आहे.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी गणपती बाप्पा चरणी हीच प्रार्थना करते की हे देवा प परमेश्वरा सर्वांना सद्बुद्धी दे आणि सर्वांना सुखी समृद्धी आणि सुखात राहू दे, याच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. आणि भारतीय जनता पार्टीला आमच्या सर्व कार्यामध्ये यश मिळू दे, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना प्रार्थना करते तुमची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय. ताईंचे जे सुपुत्र आहे चिरंजीव मिस्टर सागर आहेर, तर त्यांनी हे लहानपणापासून त्यांचं जे कार्य आहे ते त्यांनी पाहिलेलं आहे. तर त्यांनी जे कार्य केलंय त्यांना पुढे नेणार आहे हे आपले सागर सर, त्यांना पण मी हे विचारू इच्छिते की गणरायाच्या चरणी तुम्ही जनतेला काय एक संदेश देऊ शकाल?
सर्वप्रथम मी सर्व इकडे आलेले जे खासदार आहे, आमदार आहे, नगरसेवक आहेत, जेवढे माझ्या बाप्पांच्या चरणी येऊन गेले, सर्वप्रथम मी बाप्पांकडे त्यांचा आशीर्वाद मागतो की जेवढे माझ्या दारी आले त्यांच्या व्यतिरिक्त जे भक्त मंडळी, जे आमची मा रहिवाशी आहेत, जे आमचे नातेवाईक आहेत, जेवढे लोक ह्या बाप्पांच्या चरणी आलेत आणि त्या बाप्पांच्या चरणी येऊन ज्यांनी आशीर्वाद घेतले त्या सर्वांना सुख, शांती, समाधान, संपत्ती, संतती, समृद्धी, आनंद, जीवन लाभो. आणि त्यांच्या पाठीशी माझे गुरु, माझे दत्तगुरु, आज ह्या वर्षी दत्तगुरूंच्या स्वरूपात आज बाप्पांचं आगमन केलं आहे मी. आणि ह्या आगमनानंतर सर्व जेवढे जेवढे नेते मंडळी आहेत, जेवढे माझे मित्रमंडळी आहेत, सर्वांना त्यांच्या घरादारामध्ये, सुख संसारामध्ये, नोकरी धंद्यामध्ये यश लाभो. आणि माझं जे कार्य तुम्ही बघता ह्या वर्षी म्हणजे ह्या जीवनामध्ये, ते सर्व माझ्या आईकडून मला भेटलेले आहे, भेटवस्तू आहे ती. त्यांना मी लहानपणापासून बघितलं आहे की भारतीय जनता पार्टी असो किंवा सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या जे काम ते करत होत्या त्यांना मी लहानपणापासून बघितलं आहे. मी माझ्या माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये मी कॉलेजला असताना, स्कूलमध्ये असताना जे धडे शिकलोय ते धडे तिथून शिकून मी माझ्या आईकडून शिकून आज मी ते समाजामध्ये वापरतोय आणि सर्वांचे धन्यवाद देतो. माझे ज्येष्ठ जेवढे आहेत पदाधिकारी, माझे आमदार, खासदार, माजी आमदार, सर्वांचे मी आभार मानतो. आणि आत्ता माझे जे सोबत आहेत कार्यरत मित्रमंडळी, त्यांचे मी आभार मानतो की त्यांनी मला सतत साथ देतात, मला गायडन्स करत राहतात, योग्य मार्गदर्शन करत राहतात की राजकीय जीवनात कसं वागायचं आणि सामाजिक जीवनात कसं वागायचं. आणि वैयक्तिक जीवनात तर माझी आई मला सदैव सपोर्ट करते आणि सद्गुरू साईनाथांचा आशीर्वाद तर माझ्या पाठीशी सदैव आहे. मी एकच माझं वाक्य माझं नेहमी असतं, माझ्या पाठीशी माझी आई, नंतर माझी साई आणि शेवटी माझी ताई, हे आमचे तिघे माझ्या पाठीशी त्यांचा आशीर्वाद आहे.
बरोबर.
आणि इकडे जमलेले जे मंडळी दिसत आहेत, माझे शेजार धर्मी आहेत, सर्व आहेत, ते माझ्या प्रत्येक वेळी माझ्या सहकार्यामध्ये, माझ्या सर्व कामामध्ये मला सपोर्ट करतात. मी त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मोरया मोरया.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सागर सर, मला हे तुम्हाला नक्की विचारायला आवडेल की हा जो सुंदर देखावा आहे गणपती बाप्पाचं जे काही बॅकग्राऊंडचं डेकोरेशन आहे तुमचं, मला माहितीनुसार दरवर्षी वेगळा एक थीम असतो तुमचा आणि ह्या वर्षी एक वेगळीच थीम, एक निसर्गरम्य वातावरण तुम्ही इथे क्रिएट केलेलं आहे.
हा
तर हा विचारायला मला आवडेल की कारण इथे मला बरेच पोस्टर दिसत आहेत, कुलस्वामिनी रेणू रेणुका आई आहेत, अनुसया आई आहेत, स्वामी स्वामी समर्थ महाराज आहेत, साईबाबा आहेत, नरसिंह सरस्वती महाराज आहेत, श्री वल्लभभाई स्वामी महाराज आहेत, गजानन महाराज आहेत. हे सगळे तुम्हाला हे म्हणजे असं काय वाटलं की तुम्हाला एक एक आपला गणपतीचा एक दत्ताचा अवतार आहे, त्याच्या मागे ही थीम का लावावीशी वाटली? काहीतरी पूर्वतयारी तुमची असेलच, तर ती आम्हाला जनतेला ऐकायला फार आवडेल.
ओके. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की जसं आता मागच्या वर्षी माझ्या दगडूशेठ हलवाई गणपतीची थीम होती, त्यानंतर मी विचार करतो लगेच गणपती गेल्यानंतर दोन महिन्यानंतरच मी लगेच विचार करतो की पुढच्या वर्षी आपल्याला काय क्रिएटिव्हिटी करायची आहे.
हां.
तर मा माझ्या डोक्यात जी क्रिएटिव्हिटी येते त्या क्रिएटिव्हिटीला मी माझ्या जो माझा आर्टिस्ट आहे रुपेश कदम, भटवाडीला राहतो, त्यांनी त्याला मी सांगतो की मला अशी अशी थीम पाहिजे.
वाव, छान छान. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके.
आता तुम्हाला ह्या वर्षी सांगायचा संदर्भ असा की हे माहूरगड श्री गुरुदेव दत्तांचं जन्मस्थान.
अच्छा. बरोबर.
आता इकडे अनुसया आईचं मंदिर आहे आणि तिकडेच आमची कुलस्वामिनी रेणुका आई आहे. तर एका बाजूला कुलस्वामिनीचा तुम्ही पोस्टर बघू शकतात आणि एका बाजूला अनुसया आईचं पोस्टर बघू शकतात.
अच्छा. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये तिकडे डोंगरावरही माहूरगडावर मध्यस्थानी दत्तगुरूंचा जन्मस्थान आहे आणि एका बाजूला उजव्या बाजूला रेणुका आई आणि डाव्या बाजूला अनुसया आई, असं ते गडावरचं पूर्ण देखावा आहे.
बरोबर. अच्छा. हो.
आणि हे जे संतांचे तुम्ही फोटो बघतायत ते दत्त महाराजांचे अवतार आहेत.
अच्छा. हां. ओके.
जसं प्रथम अवतार, द्वितीय अवतार, तृतीय अवतार, चतुर्थ अवतार आणि अंश गुरूंचे असे सर्व मी इकडे उभारले आहेत.
मस्त. हां. बरोबर.
ह्यामध्येही माझ्याकडून काही गोष्टी राहिल्या आहेत त्या मला पूर्ण करता आल्या नाही. तर काही जर तुमच्या माध्यमातून काही लोक बघतील तर माझ्या त्यांना असं वाटत असेल की इकडे ही गोष्ट असावी, तर मी त्यांनाही सांगू इच्छितो की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करू शकता, तुम्ही सबस्क्राईब करू शकतात की बघू शकतात की याच्यात काय राहिलंय.
हां. Okay.
म्हणजे आता माझ्या पुढच्या वर्षी माझी थीम माझ्या डोक्यात ऑलरेडी झालेली आहे की मला काय करायचं आहे.
Wow. Okay. Okay okay.
पण ह्या वर्षी जर काय राहिलं आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला करायचं झालं डेकोरेशन, तो तिकडे तो ती वापरू शकतो.
हां. बरोबर. हां. वाव, एकदम माहूरगडमध्ये आल्यासारखं मला फील झालं. खूप छान देखावा देखावा तुम्ही सादर केला आहे. खूप छान वाटलं सर.
धन्यवाद.
आणि अ, तुम्ही काय आता म्हणजे गणपती बाप्पाला एक काय संदेश देऊ शकता जनतेसाठी?
मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून सर्व इकडे जे जमलेले आहेत माझे मित्रमंडळी आणि सर्वांना हा संदेश देतो की सुख, समृद्धी, आनंद जसं आपण बाप्पाच्या चरणी मागतो तसंच एकमेकांबद्दल सुख, समृद्धी, आनंद मागा.
हं. बरोबर.
कोणाच्या मनात द्वेष ठेवू नका, कोणाच्या मध्ये वाईट भावना ठेवू नका, सर्वांमध्ये प्रेम ठेवा, सर्वांमध्ये भावना ठेवा. कारण गुरु काय शिकवतात? गुरु हेच शिकवतात की आपलं जे काम आहे ते निस्वार्थी प्रमाणाने करा.
बरोबर.
फल की चिंता ना कर, कर्म करते जा.
बरोबर.
म्हणजे आपलं कर्म करा, फलाची चिंता करू नका, हेच डोक्यात ठेवा आणि गुरूंच्या चरणी प्रार्थना करून गुरूंसारखं कामं करत राहा.
आपण काम करत राहू.
गुरु काय आहे? बघा, आता हे कलियुगाचं युग आहे. या युगामध्ये तुम्हाला क्लेश, डोक्यामध्ये वाईट विचार, कारण की आपलं आपलं जे शरीर आहे हे पाच तत्वांनी बनलेलं आहे.
बरोबर. हं.
मो आपलं शरीर पृथ्वी, आकाश, जल, वायू, अग्नी ह्या पाच तत्वांनी बनलेलं आहे आणि संपणारही हे पाच तत्वांनी. ती पाच तत्व संपवण्याची कुठली आहे? लोभ, मोह, माया, मत्सर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला संपवण्यासाठी आहे. मग जर आपल्या शरीरामध्ये तो लोभ असेल, कोणाबद्दल वे वाईट वाईट द्वेष असेल, तर त्या भावना आपल्याला पण संपवतील आणि आपलं जीवनही संपवतील.
बरोबर. द्वेष असेल, वाईट विचार असतील. हां. बरोबर.
म्हणून दुसऱ्यांबद्दल प्रेम तुम्ही निर्माण करा, हेच गुरुने सांगितलं.
खूप छान, खूप छान, खूप.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे मोरया रे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की
श्री गुरु दत्त महाराज की, साईनाथ महाराज की, श्री रेणुका आईच्या नावानं, श्री अनुसया आईच्या नावानं, सर्व संतांच्या नावानं.
जय.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे घर आहे हे दहा दिवसासाठी आमचं मंदिर होतं आणि बाप्पा आल्यावर आमच्या घरातला दरवाजा हा चोवीस तास उघडा असतो आणि तो फक्त आमच्यासाठी नाही, हे आमचं घर नाही आहे, हे गुरूंचं घर आहे, हे देवाचं घर आहे, बाप्पांचं घर आहे.
हं, हं. अच्छा. अरे वाह! अच्छा.
आणि लहान पोरं असो मोठे असो, आम्ही कोणाला बोलवू नाही बोलवू, सर्व आमच्या घरात प्रेमाने येतात, भावनेने येतात.
हं.
आमच्यावर तेवढं त्यांचं प्रेम आहे.
बरोबर.
आणि या प्रेमाच्या पोटी स्वतः देव ह्या इकडे त्यांची जी भक्ती आहे, आमची जी भक्ती आहे ती एकत्र येऊन इकडे देव निर्माण झाले.
हं.
जसं कोविड होतं, कोविडमध्ये विठ्ठलाची वारी झाली नाही, तर माझ्या डोक्यात ती थीम आली की आपण ह्या वर्षी कोविडमध्ये विठ्ठलच्या रूपात बाप्पा बसवूया.
वॉव! हं. हं, हं.
मग आम्ही त्या विठ्ठलच्या रूपात बाप्पा बसवले.
हं, हं, हं. अच्छा.
आणि तुम्ही चमत्कार काय बघा, अंगावर काटा येतोय सांगताना.
हां, हां, हां. हां. हां.
सर्व दीड दिवसाचे गणपती बसवतात, सर्व पाच दिवसाचे गणपती बसवतात, पण आम्ही घरातल्यांनी ठरवलं की आपण दहा दिवसाचा गणपती बसवू.
हं, हं, हं. हं.
आणि हे जी मंडळी जमली इकडे, यांनी आम्हाला सपोर्ट केला की कोविड असलं तरी चालेल, आपण थाटात गणपती काढू.
हां, हां.
आणि विसर्जन करताना जेव्हा आम्ही गणपती खाली घेतला, माझ्या अंगावर काटे येत आहेत, इकडे मी धूपवडी लावतो बाप्पांच्या जागी, त्या धूपवडीमध्ये बाप्पा स्वतः विठ्ठलाच्या रूपात प्रगट झाले.
हं, हं, हं. हां. हं.
आणि त्या धूपवडी फोटोमध्ये मी तुम्हाला तो फोटो शेअर करेल, आपल्या कदम सरांना आणि ताई तुम्हाला तो तुम्ही फोटो दाखवू शकता.
ओह! बापरे! प्लीज, प्लीज नक्की शेअर करा. हां. हां, हां. नक्की, नक्की. खूप छान.
त्यानंतर मागच्या वर्षी आम्ही दगडूशेठ बसवला आणि दगड जागृत देवस्थान आणि नवसाला पावणारं असं बोल, पण ते तुमची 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 श्रद्धा आणि तुमची भक्ती काय आहे ते महत्वाचं आहे.
म्हणजे जागृत देवस्थान बोलता येईल आपल्याला, है ना? हो. पावणारा पण बाप्पा आहे. ओके. हां. इच्छा, तुमची श्रद्धा, तुमची बघण्याची जशी दृष्टी, बरोबर.
आम्ही दगडूशेठ बनवलेला, तर तुम्ही दगडूशेठचं बघत असाल, पाठी पाच मुखाचा फणा असतो डोक्यावर.
हं. हं. बरोबर. हां. हो.
तर जेव्हा माझे काका दीपक वाडेकर ह्या सोसायटीमध्ये राहतात, ते त्यांना मी दरवर्षी एक आरती देतो मंगळवारची, तर ते मंगळवारची आरती घेण्यासाठी आले आणि तुम्ही बघता काय त्या आरतीमध्ये स्वतः नाग त्या अग्नीमध्ये दर्शन देऊन गेले.
हं, हं. हं, हं. हं. वॉव!
तर तोही मी तुम्हाला फोटो शेअर करेल.
हां. ओके.
आणि माझ्या सर्वात महत्त्वाचं मूर्तीच्या बाजूला बघा, तुम्ही बघू शकता नाग आहे.
हां. हो, आहे, आहे. नागाची छोटी मूर्ती आहे.
हा, त्याचं कारण असं आहे की आपण नागपंचमीला माझी आई नागाला भाऊ मानते आणि बैलपोळाला आपण ते नाग आपण विसर्जन करत असतो.
नागपंचमीसारखं केले पूजन. हां. ओके. अरे वाह! छान. विसर्जन करतो. हां.
पण तिचं असं म्हणणं आहे की माझ्या बाप्पा घरी येतात तर नाग गुप्तेश्वर आमचा आहे, मग त्या गुप्तेश्वराबरोबर त्यांचा नाग असणं गरजेचं आहे आणि तो गुप्तेश्वरा सो हा दरवर्षी, आणि मग तो आशीर्वाद देऊन जातो.
हं, हं. हां. हां. अच्छा. मग दरवर्षी असतो बाप्पाच्या बाजूला? अरे वाह! किती छान.
आणि मग मागच्या वर्षी त्यांनी आशीर्वाद दिला, तो फोटोही मी तुमच्यासोबत शेअर करेन.
हां, हां. छान, छान.
आणि महाराष्ट्र खूप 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 महाराष्ट्रातून मला एकविसावं पारितोषिक भेटलंय.
बरेच लाईव्ह एक्सपिरियन्स आहे सर तुमच्याकडे. हं.
जेव्हा मी शिर्डी समाधी मंदिर केलेलं तेव्हा मला घाटकोपरमध्ये पहिलं पारितोषिक भेटलं.
अच्छा.
पण हे सांगायचं तात्पर्य मी ह्याच्यासाठी नाही करत पारितोषिकसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
जर देवाची इच्छा असेल तर लोक येतात, मला बोलतात की कॉम्पिटिशनला टाक, तर मी टाकतो. नाहीतर मी फक्त आपलं मंदिर, भक्तांनी या आणि आनंद साजरा करा.
हम्म, हम्म.
दहा दिवस आनंद साजरा करा.
गणपती देव हा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय.